नाश्ता करून घ्यायचं आणि दुपारी पण वेळेत जेवायचंय हं?
tharlatarmag सायली अर्जुनची घेणार शाळा. सोजवळ सुनेचा नवा अवतार पाहून कल्पनाही झाली थक्क.
आणि जर का डब्यात एकही अन्नाचा कण शिल्लक राहिला ना तर संध्याकाळी तुम्हाला घरातच घेणार नाही.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करते मजेत असाल. आपण पाहत आहात काटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. tharlatarmag मालिकेत गेल्या काही दिवसांपासून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईलमुळे मोठा ड्रामा चालू असल्याचं पाहायला मिळत आहे.
व्हिडिओ कॉल? हाय, बोला.
जरा फोनचा कॅमेरा आता टेबलवर फिरवा.
प्रिया मोठ्या हुशारीने अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल चोरते आणि पुढे ती सुभेदारांच्या घरी जायला निघते.
किती मार्क्स द्याल?
गुड बॉयने आधी नक्की काय काय केलंय हे तरी बघू द्या ना मला.
परंतु याचवेळी मालिकेत एक मोठा ट्विस्ट येतो. अर्जुन सायली फाईल चोरणाऱ्या प्रियाला आधीच गाठतात आणि मूळ फाईलची अदलाबदल करतात.
तिथे फक्त टॉवेल्स गडी करून ठेवलेत मी. आल्यावर सगळे कपडे नीट व्यवस्थित गडी करून ठेवलेत आतमध्ये.
यामुळे सुभेदारांच्या घरी सायली अर्जुनचं लग्न खोटं आहे असं सांगणारी प्रिया स्वतः तोंडावर पडते.
सगळ्या फाईल्स एकदम व्यवस्थित ठेवलेत. सो किती मार्क्स?
प्रिया पूर्णा आजीला अर्जुन सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सांगून फाईल दाखवते. परंतु सायलीने आधीच फाईल बदलल्यामुळे प्रिया पुन्हा एकदा सर्वांसमोर तोंडावर पडते.
बघा, पूर्ण ऑफिस बघा आहे कुठे मग?
सर, मी तुम्हाला आत्ताच कॉफीचा मग दिला
पूर्णा आजी प्रियाला सर्वांसमोर कानशिलात लगावते. एवढंच नव्हे तर कल्पना फोन करून रविराज किल्लेदारांना घरी बोलावते.
होता. कॉफीचा मग कुठे ठेवला तुम्ही?
यामुळे प्रियाची सगळ्या बाजूने कोंडी होते. यापुढे सायली अर्जुनवर आरोप करायचे नाहीत असं प्रियाला स्पष्टपणे सांगितलं जातं.
सावकाश.
अर्थात पुन्हा एकदा घरातल्यांसमोर सायली अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या नात्यातला खरेपणा सिद्ध होतो आणि दोघंही सुटकेचा निश्वास सोडतात.
सगळ्यात आधी आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधायला हवी,
चैतन्याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य माहीत असल्याने तो हा सगळा प्रकार पाहून थक्क होतो.
कारण ती जर तन्वीच्या हाताला लागली ना तर आपली हालत खराब होईल.
तुम्हाला खरंच असं वाटतं प्रिया ती फाईल शोधण्याच्या मागे असेल?
नेमकं काय घडलं? अर्जुन सायलीने ती फाईल केव्हा आणि कशी बदलली हे जाणून घेण्यासाठी तो उत्सुक असतो.
तर ऑब्विस मिसेस सायली, लास्ट टाइम पूर्णाजीला तिनेच सांगितलं होतं आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल, आठवते तुम्हाला?
त्यावर अर्जुन सायली त्याला संपूर्ण घटनाक्रम सांगतात. यावर चैतन्य तुम्ही दोघं खरंच एक टीम आहात असं सायली अर्जुनला सांगतो.
आणि मग ती तोंडावर पडली होती. स्वतः ती लीगल पेपर शोधत असणार. That's for sure.
आता हळूहळू अर्जुन सायलीच्या या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या नात्यात दोघांना एकमेकांबद्दल त्या भावना निर्माण होत आहेत.
Thank God he file इथेच आहे.
जिथे ठेवली होती मी. आणि गुड, तन्वीच्या हाती नाही लागली.
सतत सोजवळ सुनेसारखी वागणारी सायली आता अर्जुनच्या प्रत्येक गोष्टीत बायकोसारखी हस्तक्षेप करू लागली आहे.
किती मार्क्स द्याल?
गुड बॉयने आधी नक्की काय काय केलंय हे तरी बघू द्या ना मला.
तिथे फक्त टॉवेल
ऑफिसमध्ये कॉफी प्यायची नाही, डबा खाल्ला नाही तर तुम्हाला घरी घेणार नाही अशी दमदाटी सायली अर्जुनवर करते.
गडी करून ठेवलेत मी. आल्यावर सगळे कपडे नीट व्यवस्थित गडी करून ठेवलेत आतमध्ये. सगळ्या फाईल्स एकदम व्यवस्थित
सुनेचं हे रूप पाहून कल्पना देखील थक्क होते. या दोघांचं बॉन्डिंग पाहून तिला खूपच आनंद झालेला असतो.
ठेवलेत. सो किती मार्क्स?
तर अर्जुन ऑफिसमध्ये पोहोचल्यावर सायली पुन्हा त्याला व्हिडिओ कॉल करते. कॉल केल्यावर मला आजूबाजूचं सगळं दाखवा, तुम्ही कॉफी पीत नाही ना, अशी चौकशी सायली अर्जुनकडे करते. यावेळी अर्जुनने कॉफीचा मग लपवलेला असतो.
प्यायची नाहीये, नाश्ता करून घ्यायचं आणि दुपारी पण वेळेत जेवायचंय. हं? आणि जर का डब्यात एकही अन्नाचा कण शिल्लक राहिला ना
तेवढ्यात शिपाई येऊन सर कॉफीचा कप कुठे असं विचारतो. हे सगळं सायली व्हिडिओ कॉलवर ऐकते आणि अजून भडकते.
तर संध्याकाळी तुम्हाला घरातच घेणार नाही मी.
व्हिडिओ कॉल? हाय, बोला.
जरा फोनचा कॅमेरा आता टेबलवर फिरवा.
सायली अर्जुनमध्ये हे गोड रुसवे फुगवे पाहून चैतन्य देखील आनंदी होतो.
बघा, पूर्ण ऑफिस बघा. आहे कुठे मग?
सर,
आता हे दोघंही आपल्या मनातील भावना एकमेकांना केव्हा सांगणार की त्याआधीच यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सुभेदारांसमोर येणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मी तुम्हाला आत्ताच कॉफीचा मग दिला होता. कॉफीचा मग कुठे ठेवला तुम्ही?
दरम्यान tharlatarmag मालिकेबद्दल सांगायचं झालं तर सध्या ही मालिका टीआरपीच्या शर्यतीत आघाडीला आहे. परंतु नव्याने चालू झालेली शिवानी सुर्वेची मालिका अगदी एका आठवड्यातच टीआरपीच्या शर्यतीत दुसऱ्या स्थानावर आहे. त्यामुळे येत्या आठवड्यात या दोन्ही मालिकांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळेल. तर मंडळी, तूर्तास इतकंच. काटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवनवीन अपडेटसाठी बेलला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.